दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
श्री सेवा पिंपळ चौक कला व क्रीडा मंडळ तथा भारतीय जनता पार्टी यांच्या वतीने 2025 सालचा गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पक्षाचे माजी शहर उपाध्यक्ष, प्रभाग क्रमांक 13 मधील Nashik मनपा निवडणुकीचे इच्छुक उमेदवार व भावी नगरसेवक बबलू सिंह परदेशी यांच्या पुढाकाराने पिंपळ चौक भद्रकाली येथे हा सोहळा पार पडला. 10 दिवसांच्या गणेशोत्सवाच्या चौथ्या दिवशी Nashik शहरातील पत्रकारांच्या उपस्थितीत श्री गणेशाची आरती करण्यात आली.
पिंपळ सेवा पिंपळ चौक या ठिकाणी बबलू सिंग परदेशी गेल्या अनेक वर्षापासून गणेशोत्सव साजरा करत असतात. नेहमी आकर्षक असा मूर्तींचा देखावा या ठिकाणी असतो. यावेळेस कालिका मातेचे मूर्त या इथं साकारण्यात आलेली आहे. त्यांनी आज आमच्या Nashik तालुका मराठी पत्रकार संघाला आरतीसाठी मान दिला, त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो व असंच सहकार्य त्यांनी पत्रकारांना करावं व पत्रकारही त्यांना असं सहकार्य करतील. गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. येणाऱ्या गणेशोत्सवात व आगामी निवडणुकीच्याही बबलू सिंग परदेशी यांना आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
बबलू भैया परदेशी यांचा दरवर्षी अप्रतिम गणपती बाप्पा देखावा ते साजरी करता आणि दरवर्षी ते नवीन नवीन कन्सेप्ट घेऊन येतात नाशिकसाठी, तर त्यांना खूप खूप अभिनंदन. यावर्षी त्यांनी कालीमाता यांचा देखावा सादर केला आहे, त्यांना खूप खूप अभिनंदन. Nashik रोड क्षत्रिय राजपूत कुशवाहा समाज यांचा प्रतिनिधी म्हणून मी गौरव प्रकाश राजपूत त्यांना या प्रसंगाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
श्री सेवा पिंपळ चौक कला व मंच यांच्या भारतीय जनता पक्षाचे बबलू भाऊ परदेशी यांनी आम्हाला सर्व पत्रकारांना आरतीचा मान दिला आणि आम्ही खूप त्यांचे अभिनंदन करतो. खरंच असा कार्यक्रम खूप छान प्रकारे ते साजरा केला आहे त्यांनी आणि त्यांना असाच कार्यक्रम चालू करत राहावा. आणि आज आमच्या सर्व पत्रकार बांधवांना त्यांनी जो आरतीचा मान दिला आहे, मी त्यांच्या सर्वांचं खरंच खूप धन्यवाद मानते.
यावेळी दक्ष न्यूजचे संचालक करणसिंग रामसिंग बावरे, Nashik खबर वृत्तवाहिनीचे संचालक संजय परदेशी, निर्भीड ज्योत वृत्तवाहिनीच्या संचालिका आशाताई मोरे, अर्वाचीन महाराष्ट्र न्यूजचे उपसंपादक संजय मगन हिरे, प्रतिनिधी योगेश सोनगिरे, लक्ष न्यूजचे संचालक कौशल वखारकर, सामाजिक कार्यकर्त्या कविता पवार आणि भारत माझा न्यूजचे अनिल केदारे हे मान्यवर उपस्थित होते. तसेच मंडळाचे अध्यक्ष राजभाऊ केदारे, कार्याध्यक्ष संजय परदेशी, सल्लागार अरुण मंडले यांच्यासह भाविकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. श्री सेवा पिंपळ चौक कला व क्रीडा मंडळाचा गणेशोत्सव भक्तिमय वातावरणात आणि उत्साहात साजरा होतोय. करणसिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.